आजकाल शाळकरी मुलांना ताणतणावाचा सामना करावा लागतो, त्यातच मानसिक तणावही वाढतो. त्यातून त्यांना बाहेर काढून त्यांना महाराष्ट्राची संस्कृती जोपासावी याकरिता दरवर्षीप्रमाणे गुरुकुल क्लासेस बांबरुड येथील सुधाकर सुखदेव सोनवणे सर यांच्याकडून यावर्षी अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस ते तीस बारा दोन हजार चोवीस सहलीचे आयोजन करण्यात आले होते. सहलीचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे श्रीयुत सुनील पाटील सर, माजी प्राचार्य, न्यू इंग्लिश स्कूल भडगाव, सुप्रसिद्ध शिवचरित्रकार यांच्या मार्गदर्शनातून सहल संपन्न करण्यात आली. सहलीचे ठिकाण रायगड, प्रतापगड, महाड, जेजुरी, पाचपाणी अशा ठिकाणी होते. एकूण सहलीला अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी होते. सुनील पाटील सरांनी सर्व विद्यार्थ्यांना गड किल्ल्यांची तसेच महाड चवदार तळ्याची माहिती दिली. तसेच सर्व विद्यार्थ्यांना जेवणाचा खर्चही सरांनी व मुंबई पोलीस तसेच माजी सरपंच बांबरुड खुर्द मनोज पाटील यांनी केला. परतीचा प्रवास करत असताना जेजुरी गड व थंड हवेचे ठिकाण पाचपाणी येथे सर्व विद्यार्थ्यांनी मनसोक्त आनंद लुटला. तसेच या सहलीसाठी मोलाचे सहकार्य श्रीयुत मनोज पाटील मंटू तात्या, श्रीयुत विनोद पाटील भैयाभाऊ, श्रीयुत राजू दादा, रोशनी मॅडम यांचे सहकार्य लाभले. श्रीयुत सुधाकर सर तसेच न्यू इंग्लिश स्कूल बांबरुड प्राचार्य सौ प्रियंका सुधाकर सोनवणे यांनी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त केले.